नमस्कार शेतकरी मित्रांनो, Onlain mahiti hakkachi या मराठी यूट्यूब चॅनलवरती मी Vishal Ubale आपलं सर्वप्रथम स्वागत करतो. मित्रांनो, राज्य शासनाकडून नुकतीच तीन चार दिवसापूर्वी मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेची घोषणा करण्यात आली आहे. या योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी नवीन पोर्टल सुरू करण्यात आले आहे. तसेच नवीन नियमानुसार अटी व शर्ती तसेच पात्रता काय राहणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित म्हणजेच आपण महावितरणच्या अधिकृत वेबसाईटवरती आलेलो आहे. याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही त्यावरही क्लिक करून या पेजवरती येऊ शकता. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, तर याची इथे ठळक वैशिष्ट्ये देण्यात आली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची स्वातंत्र्य आणि शाश्वत योजना ही आहे. तसेच सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ दहा टक्के रक्कम भरणा भरून सोलर पॅनल कृषी पंपाचा संच हा देण्यात येणार आहे. तसेच अनुसूचित जाती व जमाती शेतकऱ्यांसाठी लाभार्थी हिस्सा फक्त पाच टक्के भरावा लागणार आहे. तसेच उर्वरित रक्कम केंद्र शासन आणि राज्य शासनाकडून हे अनुदान देण्यात येणार आहे. जमिनीच्या क्षेत्रानुसार तीन ते साडेसात एच पी पंप इथे देण्यात येत आहे. तसेच पाच वर्षाची दुरुस्ती हमी इन्शुरन्ससह हे पंप देण्यात येत आहे. वीज बिल नाही, लोड शेडिंगची चिंता नाही, असा योजनेचे उद्दिष्ट आहे. तसेच सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा व्हावा असे या योजनेचे वैशिष्ट्य आहे. तसेच इथे महत्त्वाचं म्हणजे लाभार्थी लाभार्थी निवडीचे निकष इथे देण्यात आले आहे. तर तुमच्याकडे अडीच एकरापर्यंत शेतजमीन जर असेल तर तुम्हाला तीन एच पीचे सोलर पंप हे देण्यात येणार आहे. तसेच तुमच्याकडे अडीच एकरपेक्षा जास्त आणि पाच एकरपर्यंत जर तुमच्याकडे जमीन असेल तर तुम्हाला पाच एच पीचा सोलर पंप हा देण्यात येणार आहे. तसेच तुमच्याकडे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल तर तुम्हाला साडेसात एच पी क्षमतेचा सौर कृषी पंप इथे देण्यात येणार आहे. तसेच पात्र क्षमतेपेक्षा कमी क्षमतेच्या सौर कृषी पंपाची मागणी केलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा इथे अनुदेय राहणार आहे, म्हणजेच त्यांना सुद्धा इथं पात्र करण्यात येणार आहे. तसेच वैयक्तिक आणि सामू सामूहिक शेततळे, विहीर, बोरवेल याचे मालक तसेच बारामाही वाहणाऱ्या नदी नाले
याच्या शेजारील शेतजमीनधारक शेतकरी सुद्धा या योजनेत पात्र राहणार आहे.
ज्या शेतकऱ्याकडे बोरवेल, विहीर, बारामाही वाहणारी नदी या ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात खात्री करण्यासाठी महावितरणकडून याची खात्री करून घेण्यात येणार आहे. तसेच जलसंधारण कामाच्या पाणी जिरवण्याच्या पाणी साठ्यामधून पाणी उपसण्यासाठी सदर पंप वापरता येणार नाही. तसेच इथे कोणते शेतकरी इथे अपात्र राहणार आहे तर इथे अटल सौर कृषी पंप टप्पा एक तसेच अटल सौर कृषी पंप टप्पा दोन व मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनेचा लाभ न घेतलेले शेतकरी इथे पात्र राहणार आहे. या योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांनी लाभ घेतला आहे त्या शेतकरी इथे अपात्र करण्यात येणार आहे. मित्रांनो, याचे पोर्टल नवीनच लॉन्च करण्यात आले आहे, तर याचे अर्ज लवकरच सुरू होणार आहे. ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात येणार आहे, तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तसेच ही माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.